पैशाच्या देवाणघेवाणच्या कारणावरून पाच तरुणांनी केला जीवघेणा चाकू हल्ला, एक तरुण ठार, एक गंभीर जखमी. काल दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री अंदाजे सव्वा नऊ ते साडेनऊ वाजताच्या सुमारास पुसद शहर पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर नवलबाबा वाडेतील काही तरुणांवर जीवघेणा चाकू हल्ला करण्यात आला. यामध्ये एका तरुणाचा अतिरक्तस्रावाने दुर्दैवी मृत्यूही झाला आणि दुसऱ्या तरुणाची स्थिती नाजूक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. फिर्यादी शुभम सुरेश पवार वय एकतीस वर्ष, राहणार नवलबाबा वाड पुसद याने शहर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीमध्ये असे नमूद आहे की दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री अंदाजे आठ वाजताच्या दरम्यान वसंतराव नाईक चौक पुसद येथे नितीन तुंडलायत याचा पैशाच्या देवाणघेवाणच्या कारणावरून देव दिलीप शिर्रामे याच्यासोबत किरकोळ वाद झाल्याचे फिर्यादी यास समजले. तेव्हा फिर्यादी खुद्द नाईक चौक पुसद येथे गेला असता त्या दोघांचा वाद मिटला होता. त्यानंतर रात्री अंदाजे साडेआठ वाजताच्या सुमारास फिर्यादी शुभम सुरेश पवार व त्याचा लहान भाऊ सुमित सुरेश पवार, मित्र नितीन सुरेश तुंडलायत, राहणार महावीरनगर पुसद, फिर्यादीचा नातेवाईक नयन उर्फ मोनू अमर तुंडलायत, राहणार नवलबाबा वाड पुसद, तसेच वार्डातील आदित्य सोनवाल, रोहन जाधव, राहुल जगदीश तुंडलायत असे आरामाशींजवळ रोडवर नवलबाबा वाड पुसद येथे लाईटच्या उजेडात बोलत उभे असताना तेव्हा तेथे दोन दुचाकीवर देव दिलीप शिरामे वय अंदाजे एकोणीस वर्ष, राहणार शिवाजी वाड पुसद, दर्शन दिलीप शिरामे वय अठरा वर्ष, राहणार शिवाजी वाड पुसद, तुकाराम बापू वाड पुसद येथील सतरा वर्षीय विधी संघर्षग्रस्त बालक प्रेम दीपक हाके वय अंदाजे एकोणीस वर्ष, राहणार शिवाजी वाड पुसद, चारुतोष राठोड वय अंदाजे एकोणीस वर्ष, राहणार नाईक चौक पुसद हे फिर्यादीजवळ आले. तेव्हा वरील नमूद आरोपींनी फिर्यादीचा भाऊ सुमित पवार याच्या पाठीत चाकू खुपसून सपासप वार केले. यावेळी नितीन तुंडलायत वाचवण्यासाठी धावला असता चारुतोष राठोड याने पकडले व दर्शन शिरामे याने त्याच्या हातातील चाकूने नितीन तुंडलायत याच्या पाठीत चाकूने खुपसून वार केले. यावेळी फिर्यादी व नयन उर्फ मोनू याने देव शिरामे याच्या हातातील चाकू पकडण्याचा प्रयत्न केला असता नयन उर्फ मोनू याच्या हाताला जखम झाली व फिर्यादी शुभम पवार याच्या उजव्या डोळ्याजवळ चाकू लागल्याने तो जखमी झाला. यावेळी जवळ उपस्थित असलेल्या व्यक्तींनी भांडण सोडविले.
यावेळी गंभीर जखमी असलेल्या सुमित पवार यास उचलून खासगी रुग्णालयात नेले असता तेथील डॉक्टरांनी सुमित यास मृत घोषित केले. तसेच नितीन तुंडलायत यास सुद्धा खासगी रुग्णालयात नेले असता त्यास जास्त मार लागल्याने नांदेड येथे रेफर केले असल्याची माहिती मिळाली आहे. अशा प्रकारची फिर्याद शुभम सुरेश पवार व एकतीस वर्ष राहणार नवल बाबावाड पुसद यांनी दाखल केली असून घटनेतील आरोपी देव दिलीप शिरामे वय अंदाजे एकोणीस वर्ष राहणार शिवाजीवाड पुसद, दर्शन दिलीप शिरामे वय अठरा वर्ष राहणार शिवाजीवाड पुसद, तुकाराम बापूवाड येथील सतरा वर्ष विधी संघर्षग्रस्त बालक प्रेम दीपक हाके वय अंदाजे एकोणीस वर्ष राहणार शिवाजीवाड पुसद, चारुतोष राठोड वय अंदाजे एकोणीस वर्ष राहणार नाईक चौक पुसद याच्या विरुद्ध पुसद शहर पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे तीन एक, एकशे तीन दोन, एकशे नऊ, एकशे अठरा एक, तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद चार, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वदचे कलम तीन दोन वी अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. लवकरच या घटनेसंबंधी अतिरिक्त माहिती प्रसारित करण्यात येईल. त्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.